Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना, हीच विनंती की देव सगळ्यांना आनंदी ठेवो, खुश ठेवो, मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. तर प्रथम तरी सगळ्यांचे मनापासून आभार मानते. इतक्या महिन्याचा गॅप पडून देखील छान प्रतिसाद दिला. तुमचं प्रेम आणि तुमच्या कमेंट्स इतकं भरभरून भेटलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर वेळ आहे सकाळची. तर अगदी पहाटे उठून मेडिकलला जाण्यापूर्वी पप्पांचा नाश्ता, आमचा नाश्ता, मुलांचे डबे, दुपारचा स्वयंपाक, सगळ्या गोष्टी आणि परत पप्पांचे काहीतरी पथ्य वगैरे आहे, काही आम्ही घरगुती औषधं वगैरे त्यांना देतो. तर सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करते हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर घरातली एक व्यक्ती आजारी असेल तर तिच्यासोबत संपूर्ण कुटुंब आजारी पडल्यासारखं वाटतं, पण कुठेतरी त्या परमेश्वराने ताकद दिलेली आहे. त्यामुळे खरंच खूप हिंमत आणि खूप काय म्हणतात त्याला, मनामध्ये एक पॉझिटिव्हिटी आहे. तर आपलं दुःख रडत बसण्यापेक्षा त्यातनं कसं सावरायचं किंवा कसं त्यातनं मार्ग काढायचं हे खूप महत्त्वाचं असतं. तर आज आता एक्झाम सुरू आहे आणि सकाळची स्कूल सुरू आहे. तर एरवीही सकाळची स्कूल असते, पण दुपारपर्यंत टायमिंग असतं. तर आता टिफिनसाठी काहीतरी असं स्नॅक्स आयटम किंवा थोडंफार असं हलकं फुलकं काही दिलं तरी चालतं. तर मी उत्ताप्पे बनवते. तर पप्पाने इडलीसाठी पीठ बनवलं होतं, ते शिल्लक होतं, त्यामध्येच थोडासा रवा घातला, कांदा टोमॅटो मिरची चिरून घेतली आणि आता चीज उत्तप्पे करून देणार आशूसाठी देखील आणि यशसाठी देखील. तर बऱ्याच दिवसानंतर तुम्ही आशूला देखील बघताय. झालं आता इकडे तिकडे पाच सहा दिवस स्कूल आहे. तर छान बटर लावून चीज वगैरे घालून उत्तप्पे बनवणार आहे. तर अगदी पहाटे उठून बाकी सगळ्या गोष्टींची तयारी केलेली, तो व्हिडिओ काय मला करता आला नाही, कारण आता वेळेअभावी जे जसं शक्य होईल ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. सगळ्याच गोष्टी शूट करायचं म्हटलं तर त्यामध्ये खूप वेळ जातो. तर या कढईमध्ये तेल तळणीचं काल भजी वगैरे बनवलेले, तर हे पहा गॅस शेगडी बिघडलेली आहे, ते रिपेअर करायला वेळ वेळ नाही आहे आणि अक्षरशः चुलीसारखी भांडी काळी होतात, त्यामुळे तो एक ताप वाढलेला आहे. तर मला ॲक्च्युली शेगडी बदलायची होती, पण अचानकच एकानंतर एक जे प्रॉब्लेम आले त्यामुळे इच्छा असून देखील त्या गोष्टींकडे मला लक्ष देता आलेलं नाही आहे. तर हे पहा मस्त चीज किसून टाकलेलं आहे आणि मध्ये जो कढई ठेवणार होते, पण ही जी हा बर्नर आहे तो प्रॉपर वर्क करत नाही, तो पेटतच नाही, पेटल्यासारखा वाटतो पण त्यावर भांडं ठेवलं तर आग आपला पण विझते, त्यामुळं ती सध्या तिसरे तिसरा बर्नर वापरातच नाही आहे, नाहीतर आणखी स्पीडने काम झालं असतं. तर मध्ये दूध तापवून घेते, कारण आता मुलांना जाताना काय हेवी खाऊन जात नाहीत, दूध वगैरे पिलं की टेन्शन नाही. तर टिफिनमध्ये रॅप पेपर घालते, जेणेकरून त्या उत्तप्पाला गरम गरम काही भरलं तर पाणी सुटतं. तर रॅप पेपर घातल्यामुळे तेवढे ते फ्रेश राहतात, पाणी सुटत नाही.
तर मस्त घावण्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. घावण्याचं पीठ हे पातळच असतं. तर हे पहा, उत्तप्प्याचे असे सुरीनेपेक्षा तुकडे करण्यापेक्षा कैचीने केले म्हणजे कात्रीने केले तर सोपं पडतं, आकार वगैरे अजिबात बिघडत नाही. तर दोघांच्या टिफिनमध्ये उत्तप्पे घालते. तर जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं पप्पांना नक्की काय झालं आहे आणि कोणती ट्रीटमेंट सुरू आहे त्यांची, एवढंच सांगेन की मरणातून ते वाचलेले आहेत आणि गंभीर असा आजार झाला आहे असं म्हणणार नाही मी त्यांना, कारण विश्वास आहे ते यामधून संपूर्ण सुरक्षितपणे बाहेर पडणार आहेत आणि एव्हाना पडलेले देखील आहेत. तर देवाने त्यांना खरंच खूप स्ट्रॉंग ठेवलेलं आहे, त्यांची will power देखील स्ट्रॉंग आहे. तर कुटुंबाची साथ असेल आणि सगळ्यांनी मिळून सगळ्या गोष्टी सावरल्या तर कोणताही आजार असू दे, कोणताही प्रॉब्लेम असू दे, तो अजिबात मोठा वाटत नाही. एकीचं बळ म्हणतात ना, खरंच खूप मोठं असतं आणि आपला तितका विश्वास देखील स्थिर असावा लागतो. तर आमची जी श्रद्धा आहे, आमची जी येशूवरची येशूवरचा आमचा विश्वास आहे आणि इतक्या लोकांच्या ज्या प्रार्थना होता प्रार्थना होत्या, प्रार्थना विनंत्या होत्या, त्यामुळे खरंच परमेश्वराने आमच्या बापाला आमच्यासाठी जिवंत ठेवलेलं आहे. आणि हे सांगताना मला खरंच खूप भरून येतं. आणि तर असो आपण त्या विषयावर नंतर बोलणारच आहोत. इकडे टिफिन वगैरे पॅक झालेले आहेत. तर मध्ये मी नॉनस्टिक कढई ठेवलेली आहे. तर यापूर्वी देखील मी ज्यावेळेस घावणे बनवायचे तर मी भिडावर देखील आणि वेगवेगळ्या पॅन्समध्ये बनवायचे. तर यामध्ये छान होतात घावणे, जाळीदार होतात. तर ज्या लोकांना घाई असते, प्रत्येकाकडे भिडं असेल असंच नाही, तर नॉनस्टिक पॅन म्हणजे आंबोळीचा जो पॅन आहे त्यावर देखील होतात. तर कढईमध्ये देखील का बनवते, कारण मधला जो बर्नर आहे त्याची आच कमी येते आणि त्यावर परफेक्ट ते बनतील. तर इकडे बघा भिडं आहे. भिडं मी तयार केलं, दाखवणार होते व्हिडिओ. भिडं तयार करायचं म्हणे म्हणेपर्यंत दोन तीन वर्ष निघून गेली, लॉकडाऊनच्या आधी आणलेलं ते. तर कांदा आणि तेल वगैरे त्यामध्ये तापवून घ्यायचं, म्हणजे भिडं तयार होतं. त्याचा जर शक्य झाला व्हिडिओ बनवायचा तर नक्की बनवेन मी. तर तेलकट थर असल्यामुळे मी आणि भिडाला शक्यतो तेलच लावून ठेवायचं असतं. तर पुन्हा तो तवा घासून घेतलेला आहे, म्हणजे भिडं, त्याच्यावर थोडंसं तेल लावायचं. तर हे बघा या कढईमध्ये देखील छान जाळीदार घावणे झालेले आहेत. तर पप्पांना अगदी लवकर नाश्ता द्यायचा असतो, कारण गोळ्या वगैरे घ्यायच्या आहेत आणि पुढे त्यांना ट्रीटमेंटला रोज जावं लागतं हॉस्पिटलला, त्याची देखील अपॉइंटमेंट असते. तर हे पहा, तर झालं घावणे, नाही असं नाही, पण अजून परफेक्ट तवा तयार झालेला नाही आहे तो. तर भांड्यांची काय अवस्था झाली आहे ती बघा. त्यामुळे भांडी घासण्याचं काम इतकं वाढतं, सगळं डबल डबल ताप होतोय.
तर जसे जसे तयार होतील घावणे तसे काढून ठेवते. आणि हे बघा, तर जे आपले हिरवे लिंबू असतात म्हणजे कच्चे लिंबू असतात, जाड सालीचे घ्यायचे. इथे ही थोडीशी पातळ साल आहे आणि रात्री ते डीप फ्रीजमध्ये ठेवायचं, लिंबू फ्रीज झाला पाहिजे. आणि आता मी हे ओरवंटाने चेचलेलं आहे, त्यातल्या बिया काढते आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर आधी असंच फिरवून घेणार, त्यानंतर थोडंसं त्यात पाणी घालायचं आणि ते खरंच उपयुक्त आहे. तर हे बघा, घावना अगदी सहज उचललेला आहे, पण तो काळपट काळपट झाला आहे, त्यामुळे तो काय खाणार नाही आहे. तर आता नेक्स्ट टाईम भिडाच्या तव्यामध्ये घावणे बनवेन. तर आधी पाणी न घालता हे वाटून घ्यायचं, नंतर थोडंसं पाणी घालून पुन्हा वाटायचं. तर शेगडी अक्षरशः झिजल्यासारखी झाली. हे बघा, पॅन तो कसा म्हणजे ती कढई त्याच्यावरून कशी सुळसुळीत होते. तरी ते काम करणं थोडं कठीण होतं आहे आणि सकाळची खूप घाई असते, पण लवकर उठून करावं लागतं, कारण मला मेडिकलमध्ये देखील जायचं आहे. तर या आजारपणामध्ये कसं सगळं सावरलं, सगळ्या गोष्टी कशा मॅनेज केल्या, सगळा अनुभव शेअर करेन. जे सफेद वाटाणे होते ते रात्री भिजत घातले होते, मीठ घालून छान शिजवून घेतलेत आणि छान वाटाणे शिजलेत. तर आता स्वयंपाक डबल डबल करावा लागतो. पप्पांसाठी सगळं अळणी करायचं आहे, त्यांना खूप तेलकट तिखट चमचमीत काहीच द्यायचं नाही आहे. फक्त इस्टरला सण होता म्हणून थोडंसं त्यांच्यासाठी भजी आणि पापड वगैरे फ्राय केलेले, पण त्यांनी जास्त नाही खाल्लेलं ते. तर इकडे शशींनी मला लिंबू ते मिक्सरला फिरवून दिलेलं आहे. आधी पटकन पप्पांसाठी हे जे काही मिश्रण आहे ते देते. जे लिंबू पाणी म्हटलं तरी चालेल. तर मोठी चाळण घ्यायची, इथे एक मोठ्या आकाराची गाळणी आहे. खरं तर जे लिंबूचं वरचं साल आहे ते खूप उपयुक्त आहे, पण इकडे लिंबूचं सालच पातळ होतं आणि ते असं कचकच असं लागत होतं, त्यामध्ये गाळून दिलेलं आहे. यामध्ये थोडंसं सेंधव मीठ घालायचं आणि मग ते पप्पांना रोज सकाळी काही खाण्यापिण्याच्या आधी द्यायचं. हे अगदी सगळे लोकं घेऊ शकतात, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत. याच्या आरोग्याला खूप चांगले फायदे आहेत. पप्पांना जरा डोळा लागलेला, त्यामुळे मी पटकन त्यांना उठवलं नाही. हे मिश्रण केल्या केल्या प्यायचं. तर शशींना बोलले मी, पप्पांना उठवा तुम्ही, तोपर्यंत मी कांदा वगैरे चिरते. तर पप्पांची ट्रीटमेंट पूर्ण होईपर्यंत सध्या पप्पा माझ्याकडेच आहेत, कारण मला मेडिकल सांभाळून तेवढा वेळ मिळत नाही की मी खाली वर मम्मीच्या इकडे करेन, वेळ जातो. आणि पप्पांकडे तर खूप लक्ष द्यायचं आहे, कारण पप्पा आमच्या अजिबात ऐकत नाहीत, अजिबात आराम करत नाहीत. त्यामुळे अगदी लहान मुलाला ओढून ताणून कसं बसवतात ना, तसं बसवावं लागतं यांना. तर चला, हे एक काम झालेलं आहे. बिचारी मम्मीचं पण जागरण होतं आणि तिच्या तिची देखील काय ट्रीटमेंट सुरू होती काय सगळं सांगेन मी तुम्हाला. तर ते एक काम झालेलं आहे.
हे सैंधव मीठ आहे, हे भरून ठेवते, किती दिवस झालं पॅक असंच ठेवलेलं ते. तर कुठे कुठे आणि किती लक्ष द्यायचा हा मोठा प्रश्न असतो. परिस्थिती तर अशी होती की श्वास घ्यायला देखील वेळ भेटतोय की नाही असं होतं. पण असं जे टेन्शनचे दिवस होते ते तरी गेलेले आहेत. सगळं काही त्या प्रभू येशूवर अवलंबून आहे आणि त्याच्यावरच विश्वास आहे. त्याला जसं चालवायचं तसं तो चालवतोय आणि त्यानेच इतकं सहाय्य केलेलं आहे, इतकं बळ दिलेलं आहे. तर त्या भांड्यामध्ये तेल घातलं आहे, तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा, त्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. आणि आता एकाच वेळेस म्हणजे डबल उद्योग न करता एकाच वेळेस आपण जर असं कोणाचं पथ्याचं जेवण असेल तर काय करू शकतो हे सांगते तुम्हाला. तर हे पहा, इथे टोमॅटो देखील चांगला झाकून परतून घेतलेला आहे. तर बराच गॅप पडल्यामुळे ना मला जरा व्हिडिओज करताना गोंधळ होतोय, तर कृपया तुम्ही समजून घ्या. तर यामध्ये आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि ती देखील छान परतून घेणार आहे. आणि जेव्हा आपल्याला वेळेची गरज असते ना तेव्हा नेमका वेळ मिळत नाही. आधी तरी मी थोडं लवकर घरी जायचे, पण आत्ता मेडिकलचं टायमिंग इतकं ऑड झालं आहे, रात्री जायला साडे अकरा, सव्वा अकरा, अकरा होतात, दुपारी जायला तीन, सव्वा तीन होतात. त्यामुळे कधी कसं आणि काय मॅनेज करू हा प्रश्न आहे. पण तरीही त्यातनं इतकं सगळं करण्यासाठी देव सहाय्य करतोय, त्याबद्दल त्याला धन्यवाद. तर हे बघा, इकडे मी छोटीशी कढई घेतलेली आहे पप्पांसाठी आणि त्यामध्येच काय केले, जे कांदा, टोमॅटो आणि जे आलं लसूण परतून घेतलेलं ते घातलेलं आहे, कारण त्यांना जास्त तेलामध्ये मग सेपरेट नको, मग एका वेळेस दोन्ही कामं होतील. आणि यामध्ये हळद घातलेली आहे, जरा फ्लेवर छान येईल म्हणून, कारण अगदी फिक्कं फिक्कं जेवण मग खाणाऱ्याची इच्छा देखील होणार नाही. तर हे पहा, वाटाणे मीठ घालून शिजवून घेतलेले होते, छान शिजलेत. तर रोज रोज वरण किंवा म्हणजे डाळ तेच खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे वेगवेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून पप पोट पप्पा पोटभर जेवतील. पण औषधं स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे तितकी ताकद पुरायला पाहिजे. पण त्यांची मूळचीच अंगची पावर इतकी देवाने त्यांना ताकद दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची will power strong आहे. आणि कुठेतरी देवाला आमचा कळवळा आला आणि आम्हाला अनाथ सोडायचं नव्हतं, त्यामुळे आमच्या बापाला परमेश्वराने जिवंत ठेवलेलं आहे. आणि हे मी परत परत सांगताना मला खूप छान वाटतं, कारण जे आहे ते आहे. तर हे बघा, या कुकरमध्ये थोडं पाणी घातलंय आणि हे देखील छान मिक्स. तर आमच्यासाठी देखील दुपारसाठी आमटी तयार झाली. तर अगदी न कळत पाव चमचा त्यातलं थोडंसं आमटी यामध्ये घातलेली आहे, जरा चव येईल म्हणून. आणि आता भरपूरशी कोथिंबीर, तर पप्पांना भरपूर असं हेल्दी द्यायचं आहे, भरपूर हिरव्या पालेभाज्या द्यायच्या आहेत.
तर भाजीसाठी मी पालक बनवणार आहे झटपट. तर इथे बघा कोथिंबीर घातलेली आहे आणि बघितलं ना, सोपी आयडिया आहे. तर एकाच वेळेस दोघांचं देखील जेवण तयार झालेलं आहे, म्हणजे आमटीचा प्रश्न मिटलेला आहे. तर हे इकडे उकळी येत आहे, घावणे करून झालेत. इकडे चहा ठेवते. तर शक्यतो पप्पांना नारळ पाणी, फ्रूट सॅलेड हे वगैरे करून ठेव, म्हणजे फ्रूट सॅलेड, फ्रूट कस्टर्ड करून ठेवते, कारण पप्पा फळं खायला बघत नाहीत आणि त्यांना आता फळं खाणं किंवा हेल्दी खाणं खूप महत्त्वाचं आहे. तर जसं मी सांगितलं, ज्यावेळेस मोठी व्यक्ती असू दे आजारी पडते ना, तर खूप लहान लेकरासारखी काळजी घ्यावी लागते. तर लहानपणी आजारी पडलो की ते आमच्या मागे मागे नाचायचे आणि आत्ता अगदी लहान लेकरासारखी त्यांची काळजी घ्यावी लागते. तर कुठेतरी वेळ अशी रिव्हर्स झाल्यासारखी वाटते. तर पटकन भांडी मांडून घेते, कारण स्वयंपाक झाल्यानंतर भांडी घासून मग ती जाळीमध्ये ठेवता येतील. तर आधी पटपट पालक निवडून घेणार आहे. तर कितीही घाई असू दे, पाणी पिताना नेहमी पाणी बसून प्यायचं आहे. तर मम्मी सांगत होते, अगं पप्पांना पाणी पिताना ठसका लागला, तेच तिला विचारत होते, कारण खाता पिताना पप्पांकडे लक्ष द्यावं लागतं. तर जुन्या लोकांच्या काही जुन्या सवयी असतात, त्या पटकन जात नाहीत. तर रोज न चुकता मम्मीसाठी कारलं हे बनवावंच लागतं, इन्सुलिन लेवल म्हणजे मेंटेन राहण्यासाठी. तर तिच्यासाठी तिकडे कारले स्लाईस करून ठेवलेले आहेत. मम्मीसाठी बिनसाखरेचा चहा, आणि आता यामध्ये तिचा चहा काढून झाल्यानंतर थोडीशी साखर घालते, जेणेकरून आमच्यासाठी देखील तो चहा होईल. तर पप्पांची वेळ झालेली आहे, त्यांना आधी नाश्ता देते आणि त्याच्यानंतर मग आम्हीही नाश्ता करू. मस्त घावणे दोन्ही प्रकारच्या उसळ तयार झालेली आहेत, या तुम्हीही नाश्ता करायला. तर बघता बघता सगळी कामं झालेली आहेत आणि घर स्वच्छ असेल ना, मनालाही प्रसन्न वाटतं. फक्त ह्या जरा गॅस शेगडीचा जो प्रॉब्लेम आहे तो लवकरच सॉल्व्ह होईल. तर स्वयंपाक झालेला आहे, पप्पांना, मम्मीला जे आणि आमच्या सगळ्यांचा स्वयंपाक केला, कारण मला दुपारी यायला उशीर होतो. भांडी घासलेत, ओटा आवरला. तर बऱ्याच दिवसांच्या गॅपनंतर पुन्हा व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. घर सगळं आवरलेलं आहे, सगळं स्वयंपाक वगैरे झालेला आहे. आता मी तयार झाले, आता जाते मेडिकलला आणि इथून पुढे प्रयत्न असेल की रोजचे रोज व्हिडिओ येतील, तर तुम्ही हे कनेक्ट राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन आहे म्हणजेच घंटी दाबायला विसरू नका.